तर आज आम्ही कोणत्या मंदिरात गेलतो ते बघण्यासाठी पूर्ण व्लॉग बघा. तर राम राम मंडळी, सकाळ झाल्यावरती मस्तपैकी उठलो होतो. निसर्गाच्या सानिध्यात असलं प्रसन्न वाटत होतं ना, काय बोलायचं, भारी वाटतं आपण गावाला. आणि आज होता मदर्स डे, तर सर्व मम्मीला हॅपी मदर्स डे, कारण की खूप मेहनत करतात सर्व मम्मी. आणि मग त्यानंतर आम्ही निघालो एका मंदिरामध्ये जायला, म्हणजेच संत ज्ञानेश्वरांचं होतं ते, म्हणजे रेडा समाधी मंदिर. सो तिथे गेलतो आम्ही. हे बघा, असं आहे बाहेरून मंदिर. आता अजून डेव्हलप होतंय, ते बनतंय. आणि मग असा आहे, एक फोटो काढला होता मी मस्त. आणि आतमध्ये गेलो, हे बघा, असं छोटं मंदिर आहे, त्यालाच आता फुल डेव्हलप करणार आहे. आधी एकदम छोटंसं होतं, आता त्याचं डेव्हलपिंगचं काम चालू आहे. तर असं आहे आतमध्ये मूर्ती वगैरे. आणि मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि मस्त मंदिर बांधलेलं आहे. आणि मग आम्ही जरासं फिरलो, आता ते नवीन जे डेव्हलप होतंय मंदिर ते. आणि हे बघा, असं दिसणार आहे आता थोड्या दिवसांनी ते जेव्हा डेव्हलप होणार तेव्हा. आणि एक एक दगड हे बघा, एकदम बारकाईने त्याला कोरून बनवतायत. भाई साहब, काय मेहनत लागत असं ना, खरंच सल्यूट आहे त्यांना जे बनवतायत ते. आणि मग मी रेडी झालो घरी येऊन आणि मग आम्ही निघालो होतो मामाच्या घरी जायला. बट हे बघा, असं आहे दुधी भोपळा, मग काय घेतला दुधी भोपळा थोडा. आणि हे बघा, आलो मामाच्या घरी मस्तपैकी. म्हणजे अंधार झालता आणि सिनेरी दाखवत होतो तुम्हाला, भारी दिसत होतं एकदम. आणि मग लाईट गेलती भाई तिथं, काय बोलायचं. आणि हे बघा, मामाने एका ड्रॅगन फ्रूटचं झाड लावलं होतं मस्तपैकी, आमिरच होणार आहे मामा. मग बसलो जेवायला मस्तपैकी. आणि आता मी जेवतो, तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.